नमस्कार, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. दोन हजार चोवीस इंग्रजी नूतन वर्ष सुरू होण्यासाठी काही दिवस शिल्लक आहे. तर हे नवीन वर्ष आपल्या राशीला कसे जाणार ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर वृषभ ही राशीचक्रातील दुसरी राशी आहे. नोकरी, पद, प्रतिष्ठा, सन्मान आणि शौर्य ह्या दृष्टिकोनातून दोन हजार चोवीस हे वृषभ राशीसाठी अतिशय फायदेशीर ठरणार आहे. यावर्षी तुमचे तुमच्या वडिलांशी चांगले संबंध निर्माण होतील, ज्यामुळे तुम्हाला फायदा होईल. यावर्षी प्रवास तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. नोकरदार लोकांना कठोर परिश्रम करावे लागतील, त्यांचा त्यांना फायदा मिळण्याची पण शक्यता आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संगत मिळेल, ते तुम्हाला आधार देतील. नोकरीच्या संदर्भात परदेशात जाण्याची संधीही देऊ शकतात. दोन हजार चोवीसमध्ये तुम्हाला अनपेक्षित धनलाभही होऊ शकतो. पैशाची कमतरता भासणार नाही, पण अनावश्यक खर्च टाळावा. जर तुम्हाला पैसे गुंतवायचे असतील तर तुम्ही ह्या वर्षीपासून गुंतवणुकीचा विचार करू शकता. आरोग्याच्या दृष्टीने वर्षाची सुरुवात कमकुवत राहील. वर्षाच्या मध्यात तब्येत हळूहळू ठीक राहील. शनिदेवाच्या कृपेने आणि आशीर्वादाने वृषभ राशीच्या लोकांना यश मिळेल आणि भरपूर लाभही मिळतील. एक मे दोन हजार चोवीसपासून गुरु चंद्र राशीतून पहिल्या भावात प्रवेश करेल, त्यामुळे तुम्हाला आरोग्य, करिअर आणि नातेसंबंधात काही अनपेक्षित बदल दिसू शकतात. एकोणतीस जून दोन हजार चोवीस ते पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत शनी वक्री होणार आहे. या काळात तुम्हाला तुमच्या करिअरच्या दृष्टीने स्वतःकडे अधिक लक्ष द्यावे लागेल, कारण हा काळ करिअरच्या दृष्टीने थोडा नाजूक असणार आहे. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.